रेल्वे क्रॉसिंग करतेवेळी रन ओव्हर होऊन झालेल्या अपघातात भडगाव तालुक्यातील Kajgaon येथील योगेश पाटील या 30 वर्षीय विवाहित वाहन चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली असल्याची माहिती आज दिनांक 21 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता हाती आली आहे. भडगाव तालुक्यातील Kajgaon गावातील व्हॅन चालक योगेश पाटील हा 30 वर्षीय इसम दिनांक 20 जुलै 2025 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास Kajgaon जवळीलच श्री चक्रधर स्वामी रेल्वे उड्डाण पुलाजवळच डाऊन लाईन वरून धावणाऱ्या गोवा एक्सप्रेस या रेल्वे गाडीखाली आल्याची माहिती पाचोरा जंक्शन वरून मेमोद्वारे चाळीसगाव लोहमार्ग पोलिसांना मिळताच चाळीसगाव लोहमार्ग पोलीस स्टेशनचे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत मृतदेह चाळीसगाव येथील रुग्णालयात नेला होता. या प्रकरणी चाळीसगाव लोहमार्ग पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयताच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 2 मुलं असा परिवार आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.